औसा बसस्थानकात एसटी तिकीट दरवाढीच्या विरोधात एमआयएमचे आंदोलन. महाराष्ट्र शासनाने अचानकपणे एसटी तिकिटाच्या दरात 15% पर्यंत वाढ करून सर्वसामान्य प्रवाशांना आर्थिक धक्का दिला आहे. एसटीचा प्रवास हा वयोवृद्ध, शाळकरी विद्यार्थी, महिलांसाठी सुखकर व फायद्याचे मानले जात होते. मागील 4 दिवसापूर्वी अचानकपणेच एसटीच्या तिकीट दरात प्रवाशाला न सोसणारी 15% पर्यंतची दरवाढ केल्याने ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेचा प्रवास थांबण्याची शक्यता आहे. तरी भाडेवाढ केलेली तात्काळ रद्द करण्यात यावी, अन्यथा एमआयएम पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनात दिला आहे. यासाठी दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी जुन्या औसा बसस्थानकात धरणे आंदोलन करून औसा तहसीलदारमार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व परिवहन मंत्री यांना निवेदन देण्यात आले. यावेळी एमआयएम औसा प्रमुख सय्यद मुजफ्फर अली इनामदार, अझहर कुरेशी, शेख नयूम, शेख सलीम, शेख मुशीर, हारून खा पठाण, शेख अफसर, शेख मौला, इस्माईल बागवान यांच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या होत्या. मुख्य संपादक शिवाजी मिसाळ, इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, औसा.
मध्ये आलेलो आहेत आणि एकंदरीत राज्य शासनाने अचानकपणे 15% दरवाढ केलेल्या एमआयएम औसा तालुक्याच्या वतीने सय्यद मुजाफर अली इनामदार यांच्या वतीने बस स्टँड औसा येथे मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात या मोर्चाच्या संदर्भात माहिती.
आज एमआयएमच्या वतीने या शासनाने अर्ध्या रात्री घेतलेला जे निर्णय आहे, त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही एमआयएमच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि आंदोलनाचा मागचा उद्देश आहे की अर्ध्या रात्री या सरकारनं 15% तिकीट दरात वाढ केलेली आहे. गोरगरीब जनता सध्या परेशान आहे आणि या सरकारनं 4 आणे देऊन 1.25 रुपये माघारी घेण्याचा कार्यक्रम केलेला आहे. यासाठी विरोधी पक्ष सक्षम नसल्यामुळे हे आज गोरगरीब जनतेची हाल होत आहे. आणि एमआयएम पक्ष महाराष्ट्रामध्ये फक्त एक आमदार असलेला पक्ष हे विरोध करत आहे. आणि आमच्या विरोधामागचा विषय हे आहे की हे 15% वाढ झालेले तात्काळ रद्द करण्यात यावे आणि जे गोरगरीब जनतेला त्रास होत आहे ते त्रास दूर करण्यात यावा. आणि अर्ध्या रात्री हे जे निर्णय घेण्यात आलेला आहे, परिवहन मंत्री म्हणतात की मला माहिती नाही, अर्थमंत्री म्हणतात की मला माहिती नाही आणि एसटी महामंडळाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी अर्ध्या रात्री 15% तिकीट दर वाढ केलेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या कंडक्टर भावांचे खूप परेशानी होत आहे. आता आम्ही लातूरला चाललो तर एक स्टेजला 2 रुपये वाढलेले आहेत.
आणि 6 रुपये चिल्लर कुठून घ्यायचे? तर शासनाने त्याच्यामध्ये दुरुस्ती असते की हाफ तिकीटवाल्याला 20 रुपये घ्यायचं आणि फुल तिकीटवाल्याला 35 रुपये घ्यायचं. कंडक्टर मित्रांची खूप परेशानी होत आहे, जनतेची पण परेशानी होत आहे. हे परेशानी आम्हाला बघवत नसल्यामुळे आज 6 दिवस झाला तिकीट वाढ झालेली आहे. एकाच्याही कानावर जू रेंगली नाही की आपण त्याचा विरोध करावा. त्या अनुषंगाने आम्ही महाराष्ट्र सरकारला विनंती करत आहोत की त्यांनी ही 15% जी रक्कम वाढ केलेली आहे ते तात्काळ रद्द करण्यात यावी. रद्द करण्यात नाही आले तर याच्या उग्र आंदोलन करण्यात येईल, आमरण उपोषण करण्यात येईल. आणि एसटी महामंडळाच्या जे कर्मचारी आहेत त्यांना जे राऊंड फिगर अकाउंट द्यायचे, तिकीट घ्यायचं आहे, ते तसे आदेश या महामंडळाने काढावे अशी महामंडळाकडे आम्ही मागणी करत आहोत. विशेषतः चाराने मित्रांनो, कोणत्याही ज्येष्ठ नागरिकांना फुकट प्रवास मागितला नव्हता. जे म्हातारे घरी बसलेत या सरकारनं बाहेर काढून त्यांना मारायचं कार्य केलेलं आहे. आणि महिलांना जी 100% तिकीट भरून जातो त्या महिलांना 50% तिकिटावर घराच्या बाहेर काढलेला आहे. कारण कुठेही कार्यक्रम असले की महिला म्हणते माझा अर्धा तिकीट आहे, मलाच जाऊ द्या. म्हणजे पुरुषांना घरी बसवायचं आणि महिलांना बाहेर काढायचं या सरकारने काम केलेलं आहे. निवडणुकीच्या अगोदर या सरकारने लाडकी बहीण योजना सुरू करून आपल्या खिशाला कातर लावलेली आहे. आज विचार करा, या ठिकाणी किती पॅसेंजर आहेत, रोज पैसे शासनाला किती गोळा होतात. या अनुषंगाने आम्हाला चाराने दिलेले आणि 1.25 रुपये आमचा घेऊन चाललेला आहे. याची कुठे जर जाणीव व्हावी यासाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपला देश हे लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले आहे. आमच्या घटनेच्या अनुषंगाने आम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही आज एमआयएम पक्षाच्या वतीने हे आंदोलन केलेलं आहे. आपल्या.